नुकत्याच पार पडलेल्या पी एस आयच्या निकालात राहता तालुक्यातील तीन मुलींनी बाजी मारली आहे. यामध्ये ललिता सातव, मयुरी काळोखे आणि सोनाली काटकर या तीन मुलींनी आपल्या मेहनतीच्या जोरावर पी एस आय पदाला गवसणी घातली. त्या सर्वांच्या ठिकठिकाणी नागरिकांच्या वतीने सत्कार केला जात आहे. राहता शहरात देखील शहराचे ग्रामदैवत असलेले वीरभद्र महाराज मंदिरात समस्त धनगर समाजाच्या वतीने सत्कार ठेवण्यात आला होता. ललिता सातव, मयुरी काळोखे, सोनाली काटकर यांना शाल पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर त्यांना घडवणाऱ्या आई वडिलांचा देखील सत्कार समस्त धनगर समाजाच्या वतीने करण्यात आला. सत्कार समारंभादरम्यान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कार्यक्रमाला भेट देऊन त्या सर्व पी एस आय झालेल्या मुलींची शाल देऊन सत्कार केला असून या सर्व मुलींनी या तालुक्याची मान उंचावली असून पुढील मु- मुलींसाठी एक आदर्श ठेवला असल्याचे खासदार सुजय विखे पाटील यांनी बोलताना सांगितले. तसेच राहता नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळे यांनी देखील कार्यक्रमाला भेट देऊन गावकऱ्यांच्या वतीने तीनही मुलींना शाल देऊन सत्कार करून आपले मनोगत व्यक्त केले. सत्कार पार पडल्यानंतर नुकताच पी एस आय बनलेल्या मुलींनी आपले मनोगत व्यक्त करून आम्ही कसे घडलो, आमचा प्रवास कसा होता आणि मुलींनी अंगावरती हळद लावण्यापेक्षा काहीतरी बनून स्वतःच्या पायावर उभे राहणे गरजेचे आहे आणि ज्यावेळी आपल्या अंगावरती गुलाल पडतो, शुभेच्छांचा वर्षाव होतो, हा आनंद खूप वेगळा असतो असे बोलताना सांगितले. त्याचबरोबर साईबाबा संस्थान हॉस्पिटल येथील भूलतज्ज्ञ डॉक्टर संतोष सुराशे, पाटबंधारे सार्वजनिक बांधकाम खाते कर्मचारी पतसंस्था अहिल्यानगर या ठिकाणी अशोक राशीनकर यांची चेअरमनपदी निवड झाल्याने तसेच राहुल रेटे प्रवरानगर, जालिंदर रोडे कोल्हार, रावण काकडे या सर्वांचा देखील सकल धनगर समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शेकडोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव मयुरी सुदाम काळोखे. मी जिल्हा परिषद शाळेच्या शाळेमधून पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण केलं आहे. त्यानंतर पाचवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या शाळेतून केलं आहे. अकरावी बारावीचं शिक्षण सिन्नर महाविद्यालयातून, तर पदवीचं शिक्षण R Y K college Nashik येथून केलं आहे. त्यानंतर मी दोन हजार एकोणावीसपासून एम पी एस सीच्या प्रवासाला सुरुवात केली. हा माझा तिसरा प्रयत्न होता. पहिल्या प्रयत्नात मला यप अपयश आले. दुसऱ्या प्रयत्नात माझी मेन्सची संधी अवघ्या एक मार्काने हुकली. त्यावेळेस माझे कुटुंब असेल, माझे मित्रपरिवार असेल, यांनी मला खंबीरपणे साथ दिली. माझे काका शिक्षक आहेत, त्यांनी मला एम पी एस सीचा मार्ग दाखवला आणि वेळोवेळा जेव्हा पण मला डिमोटिवेट व्हायला व्हायचं तेव्हा सतत माझ्या पाठीमागे ढालीसारखे उभे राहिले आणि मला वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्या त्यांच्यामुळे मी आज येथे पोहोचू शकले. माझे वडील एस टी कर्मचारी आहेत. एस टी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी कमी असते. माझा भाऊ देखील I T engineer आहे इन्फोसिस कंपनीत. आम्हा दोघांना शिकवणं हे त्यांच्यापुढे खूप मोठं आव्हान होतं. तरी देखील त्यांनी त्यांचे जे काही प्रयत्न असेल रात्री रात्रीचा दिवस करून, माझी आई देखील कमी शिकलेली आहे, परंतु त्यांना शिक्षणाबद्दलची जी शिक्षणाचे जे म्हणजे शिक्षणामुळे माणूस समृद्ध होऊ शकतो याची जाणीव होती आणि त्यांनी स्वतःच्या पोटाला चिमटं घेऊन आम्हाला शिकवलं, आम्हाला चांगलं नागरिक भ बनवलं. त्याबद्दल मी माझ्या आईवडिलांचे ऋणी आहे. माझे तिसरे काका शेती करतात, त्यांना एम पी एस सीतलं काही तेवढं माहीत नव्हतं. ते गावाकडे राहायचे, समाजाचा दबाव असेल तो त्यांच्याकडे होता. लग्नासाठी सतत त्यांना विचारलं जायचं, तरी देखील त्यांना फक्त एवढं माहीत होतं की आपली पुतणी काहीतरी वेगळं करते आणि ते देखील माझ्या मागे त्यांची देखील खंबीर साथ मला लाभली. त्याबद्दल मी माझ्या कुटुंबाचे, मित्रपरिवाराचे खूप खूप आभारी आहे.
मी पहिलीपासूनचं पहिलीपासून ते दहावीपर्यंतचं शिक्षण माझ्या शाळे म्हणजे माझ्या गावात एकरुखे गावातच घेतलेलं आहे झेडपीला. नंतर मी अकरावी बारावीचं जे शिक्षण आहे ते शारदा ज्युनियर कॉलेज राहाता येथे पूर्ण केलं. माझं पदवीचं शिक्षण मी C D Jain college of commerce Shrirampur येथून पूर्ण केलं आणि नंतर मी स्पर्धा परीक्षांची तयारी करायला लागले. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना मला भरपूर अडचणी आल्या, पण माझ्या ज्या अडचणी आल्या किंवा मला जे डिप्रेशन आलं तर त्यामध्ये माझ्या आईवडिलांनी खूप साथ दिली, माझ्या कुटुंबानेही खूप मोठी साथ दिली मला आणि सगळ्यांनी मला एक सहकार्य केलं आणि मला इथपर्यंत येण्याचं एक इथपर इथपर्यंत येण्याचा एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. त्यामुळे मी आज तुमच्यासमोर एक उभी आहे किंवा ब एक अभिमानाने एक बोलू शकते. मला म्हणजे माझ्यासमोर सगळे पालकवर्गच बसलेले आहे. मला पालकवर्गांना पालकवर्गाला एक सांगायचं आहे की आपल्या मुलांना एक रबरासारखं ताणू नका, त्यांना एक मातीच्या गोळ्यामधून एक घडवा. ज्यावेळेस तुम्ही रबर ताणवता ना त्यावेळेस ते तुटतं. म्हणजे मला सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या मुलांशी मित्रासारखं वागा. जसे माझ्या आई माझे वडील माझ्यासोबत एक मित्रासारखं वागत होते, ते माझ्याशी संवाद साधत होते, सगळे म्हणजे प्रत्येक गोष्ट माझ्याशी हितगुज करत होते, माझ्या सगळ्या अडीअडचणी समजून घेत होते. आणि प्र तुम्हाला तुम्हाला सांगायचं की तुम्ही जर तुमच्या मुलांशी मित्रांसारखं वागले किंवा त्यांच्या सगळ्या अडीअडचणी समजून घेतल्या तर ते नक्कीच तुम्हाला एका मोठ्या अभिमानाची किंवा एका यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्या पोहोचलेले दिसतील. जसं की माझी सहकारी तिने सांगितलं की आम्ही तिघी स सत्कार मूर्ती आहे मुली, तसं मुली कधी म्हणजे कधी मान खाली घालतील असं कार्य तर कधी करतच नाही आणि त्या नक्कीच अभिमानाची गोष्ट करतील किंवा त्या तुम्हाला तुमचा मान उंचावेल असं तुम्हाला गावातून ताट मानाने चालता येईल असं करतील. त्यासाठी तुम्हाला एक तुम्ही त्यांना एक शिक्षणाची संधी द्या, त्यांच्यावर एक विश्वास ठेवा, त्या नक्कीच तुमच्या विश्वासाला पात्र ठरतील.
माझं चौथीपर्यंतचं शिक्षण अ, जिल्हा परिषदमध्येच झालं आहे. माझं दहावीपर्यंतचं शिक्षण साईनाथ माध्यमिक विद्यालय शिर्डी इथं झालं आहे. अकरावी बारावी माझं अ, ज्युनियर कॉलेज अ, शिर्डी इथंच झालेलं आहे. त्यानंतर मी माझं degree S N D college of engineering Yeola इथून केलेलं आहे. आणि त्यानंतर मी दोन हजार पंधरा सोळाला माझी डिग्री कंप्लीट झाली आहे. आणि त्यानंतर मी माझा प्रवास हा यू पी एस सीपासून स्टार्ट झालेला आहे. मी यू पी एस सीचे तीन चार अटेम्प्ट दिले, पण मा मला त्यात यश मिळालं नाही. पण त्यानंतर मी कोरोनानंतर मी अ, कोरोनामध्ये एक दीड वर्ष गेलं माझं. त्यानंतर मी असं ठरवलं की मी एम पी एस सीकडे वळते, शिफ्ट होते. आणि त्यानंतर मी एम पी एस सीची प्रवास सुरू केला आणि त्यात माझी क्लर्क टॅक्स निघाली होती, पण मेन्स माझी क्लिअर नाही झाली. बावीस साली माझी पी एस आयची प्रिलिम्स निघाली. मग मी असं ठरवलं की मी फुल फोकस इकडंच करते, का तर हे हातात हातात इतका दिवस गेला, हातात काहीतरी पाहिजे होतं, मला रोजगाराची गरज होती, म्हणून मी फुल फोकस पी एस आयकडे केला.
आणि त्यात मी ती पी एस आय करता करता माझी राज्यसेवा पण निघाली, क्लर्क पण निघाली, पुन्हा तलाठी पण होती मी वेटिंगला एक नगरमधून. पण मी पी एस आयकडं फुल फोकस केला आणि त्यातून माझी पी एस आयपदी निवड झाली. माझा हा प्रवास असा थोडा मोठा आहे, म्हणजे ॲज कम्पेअर टू बाकीच्या ॲस्पायरंटपेक्षा, का तर माझं U P S C, M P S C सगळं ट्रायल अँड एरर बेसिस झालं. म्हणजे मागं माझ्या कुटुंबात कोणी असं सांगायला नव्हतं की हे कर, ते कर, हे केल्यानंतर तसं होतं, ते केल्यानंतर तसं होतं, असं सांगायला कोण नव्हतं. त्यामुळं मला स्वतःवरती ते सगळे एक्सपेरिमेंट करून त्या ट्रायल अँड एरर बेसिसवरती मला सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. पण त्या सगळ्यामध्ये माझ्या घरच्यांची, स्पेशली माझ्या आईवडिलांची मला खूप साथ होती.
एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती माझे म्हणजे आमची जी पतसंस्था आहे तिचा टर्नओव्हर हा पाचशे कोटीचा आहे वर्षाचा आणि पंधरा लाख रुपये कर्ज हे पाच ते दहा मिनिटात कर्ज मिळतं, आठ टक्के व्याजानं मिळतं. आपण जर नॅशनलाइज बँकेत जर गेलो तर कमीत कमी तीन चार महिने आपल्याला चकरा मारावं लागतं, हे पेपर आणा, याची एन ओ सी आणा, याचे तर अमकं आणा. याला आमच्या पतसंस्थेमध्ये फक्त दोन स्टॅम्प शंभर शंभर रुपयाचे आणि दोन जामीनदार साक्षीदार असले तर तुम्हाला एक पाच दहा मिनिटामध्ये तुमच्या अकाउंटला कर्ज हे ट्रान्सफर होतं. अशी आमची पतसंस्था आहे आणि नॅशनलाइज बँकेपेक्षाही सर्वात कमी व्याजदरांनी कर्ज देणारी अशी महाराष्ट्रातली एकमेव संस्था आहे. त्या संस्थेच्या चेअरमनपदी मी सर्वसामान्य कुटुंबातला आणि धनगरवाडी या खेडेगावातला माणूस चेअरमनपदी माझी निवड केली. माझ्या सभासदांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
साईबाबा संस्थांमध्ये वरिष्ठ भूलतज्ञ या पदावर काम करत आहे. मी मूळचा लातूरचा, पण हल्ली मुक्काम साकुरी, सर्व काही माझं साकुरी आहे.
मी मागील अठरा वर्षांपासून साईबाबा संस्था म्हणजे सर्व ऑपरेशनला भूल देण्याचं काम करतो. काल संध्याकाळी शिवाजी भाऊंनी फोन केला मला की उद्या आपला आपला समाजाचा छोटासा कार्यक्रम आहे, तुमची उपस्थिती गरजेची आहे, तुम्ही यावंच लागेल. मी म्हणलं ठीक आहे भाऊ, आपल्या समाजाचा कार्यक्रम मी येईल. पण इथं आल्यानंतर मला असं कळालं की तुम्ही या कार्यक्रमाचं अध्यक्षपद तुम्हालाच भूषवायचं आहे. हा जो मला मान दिला त्याच्याबद्दल मी शिवाजी भाऊंचा खरं आभार व्यक्त करतो. तसेच आज राहता तालुक्याच्या ग्रामदैवत वीरभद्र मंदिरामध्ये या आपल्या सकल ध धनगर समाजाचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमाच्या वतीने निमित्ताने आपल्या समाजातील तिन्ही उत्कृष्ट हुशार तिन्ही महिला विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आलेला आहे. पण मला खंत याची वाटते, या तिन्हीच मुली आहेत, याच्यात मला याची आणखी संख्या जास्त हवी वाटते, कारण पालकांनी यांच्या पालकांनी मुला आणि मुलीमध्ये कसलाही भेद केलेला नाही. शिकवताना दोघांना समान संधी दिल्या, पण या मुली त्यांच्या भावापेक्षा किंवा त्यांच्या जे कोणी आहेत त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन या मुलींनी त्यांचं नाव पुढं केलेलं आहे समाजात. आणि भविष्यात अशी इच्छा करतो की यांनी आणखी यांचं समाजाचं कुटुंबाचं नाव पुढं लौकिक मिळवावं. इथंच बोलून मी माझी.
त्या तालुक्यामधून आमच्या तीन भगिनी आज पी एस आय म्हणून त्यांची नियुक्ती किंवा सिलेक्शन झालेलं आहे. अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे. वैशिष्ट्य हे आहे की हे सगळे तिन्ही मुली आमच्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या आहेत. कोणाचे वडील सर्व्हिसमध्ये आहे होते, ते आता आज रिटायर झालेत, कोणी शेतकरी आहेत. अशा प्रकारे सर्वसामान्य घरातून आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने आणि जिद्दीने महाराष्ट्र शासनाच्या एका सेवेमध्ये भरती होणं हे मला असं वाटतं राहत्यामधली पहिलीच घटना आहे की सलग तीन मुलींचं सिलेक्शन होणं. आणि मला असं वाटतं की आता काळ बदलत चालला आहे. या तिघींचाही आदर्श घेऊन इतर मुली ज्या आमच्या वेगळ्या वेगळ्या आता क्षेत्रामध्ये आहेत किंबहुना वेगळ्या वेगळ्या संस्थेमध्ये आहेत यांच्याकडे पाहून त्यांना देखील प्रेरणा मिळेल. आणि मला विश्वास आहे की भविष्य कालावधीमध्ये अजून मुली अशा प्रकारच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन त्यांच्या आईवडिलांना आधार देतील आणि त्यांचा मान सन्मान समाजामध्ये अजून वाढवतील. या तिन्ही मुलींना आणि तिन्ही परिवारांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा. Thank you.
आज आम्ही सकल धनगर समाज राहता तालुका यांच्यातर्फे तीन मुलींचा सत्कार केलेला आहे. तर तिन्ही मुली लोकसेवा आयोग लोकसेवा आयोगामार्फत पी एस आय या पदावर त्या जॉईन झालेल्या आहेत. त्या त्यांचा आम्ही सर्व समाजातर्फे आज सत्कार केलेला आहे. त्या मुलींनी अथक अथक कष्ट करून या पदापर्यंत गेलेल्या आहेत. तर आमच्या समाजातील सर्व घटकातून त्यांचा स सत्कार करण्यात आलेला आहे. तर त्यांनी आमच्या समाजाला एक प्रेरणा दिलेली आहे की मुली मुली शिकून मोठे होऊ शकतात, फक्त त्यांना प्रोत्साहन भेटलं पाहिजे. तर त्यांच्या आईवडिलांनी त्यांना भरपूर प्रे प्रेरणा दिली, मदत केली, त्याच्यामुळे ते या पदापर्यंत गेलेले आहे. आता आमचे बाकीचे विद्यार्थी आहे जे शिकतायत ते त्यांना पण याच्यातून प्रेरणा मिळेल की आपण शिकलो तर मोठ्या पदापर्यंत जाऊ शकतो. आमच्या धनगर समाजामध्ये शिक्षणाचा अजून एवढा प्रसार झालेला नाही आहे, पण अशा काही घटना घडल्यानंतर इथून पुढं शिक्षणाचा पण खूप गांभीर्यपणे विचार केला जाईल. आणि या ज्या मुली पी एस आय झालेल्या आहे याचा आमच्या सकल धनगर समाजाला खूप अभिमान आहे. असंच इथून पुढे पण मुलं मुलींनी शिकून कोणत्या तरी ग गव्हर्मेंट जॉबला वगैरे चांगल्या मोठ्या पोस्टवर लागाव्या अशा अशी आमची स समाजातर्फे अपेक्षा आहे. आणि या तिन्ही मुलीं मुलींचे आमच्या समाजातर्फे हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहता.
राहता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टीसाठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एक्कावन्न एक्कावन्न.